नमस्कार, आज मेथीपासून एक मी रेसिपी बनवणार आहे. त्याचं नाव आहे मेथीचा गरगट्टा. तर चला रेसिपी सुरुवात करूया आपण करायला. सर्वात आधी मेथी एक पेंडी घेऊन आपण स्वच्छ धुवून घ्यायचं. बघू शकता इथं स्वच्छ धुवून झालं की आपण आता ह्याला तयार करूया. ह्याच्यामध्ये लागणार आहे तूर डाळ आणि मूग डाळ. तूर डाळ एक मी वाटीला थोडीशी कमी घेतल्या, मूग डाळ थोडीशी जास्त घेतल्या. तर हे आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे दोन्ही मिक्स करून. बघू शकता इथं खूप छान बनतं आहे मेथीचं गरड. मुलं जर खात नसेल मेथीची भाजी तर तुम्ही असं डाळीत घालून त्याचा गरगट्टा बनवून मुलांना घालू शकता. एका कुकरमध्ये मी मेथी घालून घेतली आधी. तर ह्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकायची. हळद टाकून झालं की आपण जी धुतलेली डाळ आहे ती घालायची. आता ह्याच्यामध्ये पाणी घालून आपण ह्याला बॉईल करायला ठेवायचं आहे. चार ते पाच शिट्ट्या आपण द्यायच्या, जसे की आपण डाळ शिजवायला देतोय तेवढ्या. एक तांब्याभर पाणी घाला ह्याच्यामध्ये आणि शिट्ट्या काढायच्या. आता ह्याच्यामध्ये घालायला आपण साहित्य तयार करूया. सर्वात आधी लसूण घ्यायचं आहे आपल्याला. लसणाच्या सगळ्या पाकळ्या आपण स्वच्छ करून घ्यायचं. त्याला व्यवस्थित पाकळ्या करून स्वच्छ करून झालं की आपण पुढं काय काय लागतं सांगणार आहे. खूपच छान रेसिपी बनेल. तर इथं मी जिरे घेतल्यात, लाल तिखट आहे, हळद आहे, मीठ चवीपुरतं. आता ह्याच्यामध्ये थोड्याशा लसणाच्या पाकळ्या आणि आलं हे दोन्ही चेचून घ्यायचं आहे. आल्याचा एवढा तुकडा घेतला मी. ह्याला बारीक चेचून घ्यायचं.
मेथी मुलांना खूप पौष्टिक असते, पण मेथीची भाजी केली की मुलं लवकर करून खात नाहीत. म्हणून आपण मेथीचा जर गरगट्टा बनवून घात घातला तर चपातीसोबत या भातासोबत मुलं पोटभर अगदी आवडीनं खातील. गॅस बंद केलेला आहे मी. तर इथं एक कढई ठेवलं मी फोडणी टाकायला. गॅस ऑन करून घ्या आणि आपण कढईमध्ये एक मोठा चमचावर आपण तेल घालणार आहे फोडणीला. एक मोठा चमचावर तेल घालून झालं की एक चमचा जिरं, थोडीसं हिंग ह्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला. कढीपत्ता जर असेल तर घालू शकताय. एक तिथे दोन टमाटर तुम्ही घालू शकताय. लसूण, अद्रक लसूणची पेस्ट मी टाकलेली आहे, जे चेचून घेतले ते. तेजपत्ता एक एक तिथे दोन टाकायचं तेलात. हे मिश्रण मिक्स झालं की ह्याच्यामध्ये आपण टमाटर टाकायचं. ह्याला व्यवस्थित आपण हलवून घ्यायचं. टमाटर थोडंसं मऊ झालं की आपण ह्याच्यामध्ये हळद टाकायची. हळद टाकून पूर्ण हे हळदीमुळं मस्तच त्याचा कलर येतोय, बघू शकता इथं. आता आपल्याला हवे असेल तेवढी लाल तिखट घालायचं. इथं थोडं कमीच वापरले मी, मुलांसाठी करत आहे म्हणून. तुम्हाला तिखट आवडत असलं तर तुम्ही थोडंसं हे तिखट जास्त घालू शकताय. थोडंसं पाणी घालून ह्याला टमाटरला थोडंसं मिक्स करून बॉईल करून घ्यायचं आहे थोडंसं, म्हणजे मऊ होते ते. मस्तच बघू शकता इथे किती छान ह्याला कलर आलेला आहे.
मेथीमध्ये बरेच काही रेसिपी आहेत, पण ही रेसिपी एकदा ट्राय नक्कीच करून बघा, खूप छान मस्तच होत आहे. Laxmi hobbyमध्ये सर्वात म्हणजे काय सांगणं म्हणजे कमीत कमी मसाल्यामध्ये तुम्हाला छान छान रेसिपी शिकायला मिळतील, अगदी मस्तच. इकडे मी कुकर उघडून दाखवत आहे, तर मस्त शिजलेली आहे डाळ. रवीच्या मदतीनं ते पूर्ण थोडंसं गार पाणी घालून घ्या आणि हे फेटून घ्या. असं रवीच्या या चम्मचच्या मदतीनं असं एक जीव करायचं याला मिश्रण. मस्त छान शिजलेली आहे भाजी आणि डाळ. आता ह्याला आपल्याला फोडणीचं मिश्रण सुद्धा तयार झालेलं आहे, बघू शकताय मस्तच. तर ह्याच्यामध्ये आपण घालणार आहे आता ते डाळ आणि मेथी शिजलेली. कलर सुद्धा किती छान आलेला आहे त्याला. शिजताना आपण अर्धा चमचाभर जे हळद टाकलेले आहे त्याच्यामुळं मेथीला छानच कलर आलेला आहे. ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या, सगळं एकत्र व्हायला पाहिजे एकजीव असं मस्त. ह्याच्यावर झाकण लावून एक दोन मिनिटासाठी तुम्ही बॉईल करून घ्या. तुम्हाला जेवढं पाहिजे असेल तेवढं पाणी तुम्ही इथं वाढवून घेऊ शकताय. घट्टपणा अगदी बरोबरच आहे याचा. पाहिजे तर तुम्ही थोडंसं पातळ अजून करून घेऊ शकताय. इतकं घट्ट आहे हे. ह्याची क्वांटिटी तुम्ही बघू शकता इथं. मी जास्त पण पातळ केलेलं नाही आणि जास्त घट्टही केलेलं नाही, असं मीडियम केलेलं आहे. गॅस थोडासा बारीक करून घ्यायचा आहे. चवीपुरतं मीठ घालायचं मी सांगितलेलं नाही, पण चवीपुरतं मीठ तुम्ही घालून घ्या. इथं मी भातासोबत दाखवत आहे.
भातासोबत चपातीसोबत खूप छान आहे. तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. आवडलं की लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. असंच फॉलो करत राहा. कमीत कमी मसाल्यामध्ये एकापेक्षा एक मी व्हिडिओ आणत राहील. थोडंसं साजूक तूप वरनं घालायचं आणि ह्याला खायचं, एकदम मस्त लागतं. जे बाळ लहान असते, ज्याला अम्मा पित असते ना, दूध पित असते, त्या माताला तर हे एकदमच मस्तच आहे. ह्याच्यामध्ये फक्त मूग डाळ घालायची, मसूर डाळ नाही घालायची आणि त्यांना खायला द्यायचं. खूप छान मस्त. तुम्ही पण असं करून खाऊन नक्कीच बघा. आवडलं की एक चॅनलला एक लाईक जरूर द्या. तर चला नवीन एक रेसिपीसोबत पुन्हा येईन. तर धन्यवाद.